नमस्कार, स्वागत आहे तुमचे शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कांदा बाजार भाव किती दिवसात वाढेल, अजून भाव किती दिवस स्थिर राहतील. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून मिळवा दररोजच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन. मित्रांनो, अजून एक छोटीशी विनंती म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण हा व्हिडिओ कांदा शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाचा आहे. सध्या आजच्या स्थितीला कांदा बाजार भाव 600 ते 800 रुपये स्थिर आहे. मित्रांनो, अजून 1-2 आठवडे कांदा भाव असेच स्थिर राहतील. अजून भाव वाढवणे मुश्किलच आहे. याचे कारण म्हणजे सध्या मार्च एंड चालू आहे, उन्हाळ कांदा काढणी पण चालू आहे व मार्केटला आवक पण चांगल्या प्रकारे उन्हाळ कांद्याची आवक चालू आहे. त्यामुळे आणखी काही दिवस कांदा मार्केट असेच स्थिर राहतील. थोडेफार 100 ते 150 रुपयांनी भाव वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यामुळे जेवढ्या पैशाची गरज आहे तेवढेच कांदे विका, म्हणजे पूर्ण माल विकू नका, कारण थोडे थोडे करून विका, कारण हा भाव परवडण्याजोगता नाही. भाव वाढण्याचे चान्सेस जास्त आहे त्याच्यामुळे, आणि 500 ते 700 रुपये भाव हा परवडणारा नाही. त्याच्यामुळे सध्या जेवढी गरज आहे तेवढेच कांदे विका. मित्रांनो, आणखी काही माहिती मिळाल्यास पुढील व्हिडिओमध्ये लवकरात लवकर सांगण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.